मुलीच्या जन्माच्या स्वागतानिमित्त कविटकर कुटुंबाने मराठी मुलींच्या आणि मुलांच्या शाळेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला होता. हा उपक्रम एकदम नाविन्यपूर्ण आहे आणि या उपक्रमाकडून अनेकांनी जर बोध घेतला तर नक्कीच वृक्षारोपणही वाढेल आणि कन्येच्या जन्माचंही स्वागत प्रत्येकजण करतील. आणि कन्येचा जन्म हा गर्वाचा आहे. म्हणजे आपल्याकडे पूर्वी म्हणतात पहिली बेटी धनाची पेटी, त्याचे सांगण्याचंही तात्पर्य एकच आहे की ज्या लक्ष्मीच्या पावलाने आपल्या घरामध्ये नवीन जन्म येतो हा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे मुलीचा जन्माचं हे स्वागत कायम झालंच पाहिजे आणि हे होण्याच्या दृष्टिकोनाने कविटकर कुटुंबाने आज हा उपक्रम श्रीगोंदा शहरामध्ये घेतलेला आहे. या उपक्रम एकदम सुप्त आणि खूप चांगला उपक्रम आहे. या उपक्रमाला मी माझ्या समस्त पाचपुते परिवाराच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ह ब प सुदाम काना गोर गोरखे गुरुजी यांच्या आशीर्वाद आशीर्वादाने आम्हाला कन्या प्राप्त झाली आहे. तर तिच्या जन्माचा आनंद म्हणून आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम श्रीगोंदा शहरातील जिल्हा परिषद शाळामध्ये केलेला आहे. तर ही झाडे जगवावी आणि तसेच त्या झाडांप्रमाणे मुलींचे आयुष्यही जगवावे ही आमची इच्छा आहे. तर आमच्या मुली मुलगी शार्वी हिच्या प्रत्येक जन्मदिनाला आम्ही यापुढे दरवर्षी पाच झाडे लावण्याचा उपक्रम राबवणार आहे. तर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेला प्रमुख पाहुण्यांचे मी आभार मानते. धन्यवाद.